धनत्रयोदशी
18 ऑक्टोबरला शनिवारी आहे धनत्रयोदशी.
या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रिय अशा वस्तू घरी आणत असतो. म्हणजे काय, आपल्याला डोक्यात येतं की आपण सोनं घेतलं पाहिजे, चांदी घेतलं पाहिजे. बरेचसे लोक त्यांच्या यथाशक्तीने या दिवशी सोन्या चांदीची खरेदी करत असतात. पण सोन्या चांदीपेक्षाही तुम्हाला अतिशय स्वस्त आणि माता लक्ष्मीला सोन्या चांदीपेक्षाही अतिशय प्रिय अशा मी तुम्हाला काही वस्तू, काही गोष्टी सांगणार आहे. त्या जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी घरी आणल्या, त्यांची पूजा केली तर तुम्हाला सोन्या चांदी आणून पण एवढं पुण्य मिळणार नाही, शुभ लाभ होणार नाही. तेवढा शुभ लाभ या वस्तू आणून तुम्ही जर पूजल्या तर तुम्हाला 100% होईल. बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे, नक्की ऐका. आता सोन्याचे भाव जर आपण बघितले ना, खरंच आपल्या सर्वसामान्य लोकांना परवडणारे बिलकुल नाही आहे. अगदी आपण 10,000 रुपये देऊन पण अगदी एवढंसं 1 ग्रॅम सोनं येईल असे आता सोन्याचे भाव झाले. मग सोनं मी घेऊ शकत नाही, मग मी धनत्रयोदशीची पूजा केली, मग मला पूर्ण फळ मिळणार नाही का, असं अजिबात नाही आहे. धनत्रयोदशी हे धन्वंतरी देवता हे आरोग्याचे देवता आहे. या दिवशी मी तुम्हाला पूजा मांडणी पण दाखवली आहे कशी करायची आहे. आपल्याला आपल्या आरोग्याची देवता असल्यामुळे ज्या औषधी वनस्पती आहे, ज्या गोष्टी आपल्याला लाभकारी आहे, म्हणजे फळं, ड्रायफ्रूट, त्याच्यानंतर तुळशी, पुदिना वगैरे, त्या कडधान्य या वस्तूंची आपल्याला पूजा करायची आहे. तर बघा, मी पूजा मांडणीचा पण व्हिडिओ शेअर केलेला आहे, नक्की बघा. सोन्या चांदीपेक्षाही अशा काही वस्तू आहे ज्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्या वस्तू तुम्ही पूजल्या तर माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल आणि धनत्रयोदशीचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल, खूप शुभ लाभ होतील. बऱ्याच महिला बघा या दिवशी भांडे खरेदी करतं, कोणी सोनं चांदी, गाड्या, घरं बुक करतात. या जमतील तर तुम्ही घेऊच शकतात, तुमच्या यथाशक्तीने देवकृपेने सगळं असेल तर नक्की तुम्ही घेऊ शकतात. पण अशा काही वस्तू आहे या तुम्हाला सोन्या चांदीपेक्षा यांचा जास्त मान आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी जर तुम्ही या वस्तू आणल्या तर त्याचा तुम्हाला खूप लाभ होईल. आणि तुम्ही सोनं चांदी पण खरेदी केलं पण ह्या पण वस्तू घ्या, मी तर म्हणेल या वस्तूंना जास्त मान आहे. ज्या असतील त्या आणू नका, त्या स्वच्छ धुवून पुसून तुम्हाला त्या दिवशी पूजायच्या आहे. त्यातल्या जमतील तेवढा, मी ज्या सांगते त्यातल्या जमतील तेवढा घ्या आणि सहज आणता येतील अशा या गोष्टी आहे. खूप आपल्याला महत्त्वाच्या या वस्तू आहे. बघा, सततचे दवाखाने, आजारपण यामध्ये आपला खूप पैसा खर्च होतो. त्यामुळे आपल्याला निरोगी आरोग्य लाभावं, सगळ्यांना अगदी उदंड आयुष्य लाभावं घरातल्यांना, यासाठी आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवांची पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीला या वस्तू ज्या आहे त्या देवघरामध्ये ठेवून आपल्याला त्या पूजायच्या आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजे आरोग्याचे देवता हे धन्वंतरी देवता असल्यामुळे या दिवशी आपल्याला धन्वंतरी देवांचा फोटो आणायचा आहे. तुम्हाला जमलं तुम्ही आदल्या दिवशी आणला तरी चालेल, पण त्या दिवशी तुम्हाला स्वच्छ पुसून तो देवघराच्या इथे ठेवून आपल्याला पूजा करायची आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे विड्याचे पानं. माता लक्ष्मीला विशेष प्रिय विड्याचे पानं मानली जातात, त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी 5 विड्याचे पानं आणायचे आहे. ते तुम्ही एक तर आपण कलशामध्ये तर ठेवणारच आहे, कलशात तर नक्की ठेवा.
किंवा तुम्ही पूजा काही कारणामुळे मांडत नाही तर निदान ते देवीजवळ तुम्ही ते 5 पानं तुम्ही अर्पण करा. यामुळे बघा माता लक्ष्मीच्या या प्रिय वस्तू असल्यामुळे माता लक्ष्मी आपलं घर सोडून कधीही जात नाही. आणि दुसऱ्या दिवशी ते पानं आपल्याला निर्मलात टाकायचे किंवा आपण जसं तुमच्या इथे काही सोय असेल पाण्यामध्ये वाहून द्यायचे, अशा प्रकारे. ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला लाया आणि बत्तासे आणायचे आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पण आपल्याला पूजेमध्ये ते लागणार आहे. लक्षात ठेवा, तुम्ही नेहमी नवीन बत्तासे आणा. आधीचे असतील तर असू द्या, पण अगदी थोडेसे तुम्ही 10-20 रुपयाचे का होईना तुम्हाला बत्तासे आणायचे आहे. जुने बत्तासे पूजेमध्ये ठेवू नका किंवा ते कोणाला देऊ पण नाही. आणि बघा या दिवशी बत्तासे आपण माता लक्ष्मीला अर्पण करत असतो लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, तर त्यामुळे तुम्ही बत्तासे जे आहे ते तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी आणा. हे आणल्यामुळे वर्षभर घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. यानंतर पुढची गोष्ट हळकुंड. माता लक्ष्मीला हळकुंड अतिशय प्रिय आहे. हळकुंड बघा मी तुम्हाला सांगितले ते एक पोटली बनवायची आहे, त्यामध्ये आपण हळकुंड टाकून बऱ्याच 4-5 वस्तू असतात, त्यापैकी एक वस्तू हळकुंड असते, ते बांधून आपण मुख्य दरवाजाच्या वरती पोटली बांधत असतो. हळकुंडामुळे नकारात्मकता जी आहे ती आपल्या घरामध्ये येत नाही. हळकुंडाचे बरेचसे सायंटिफिक आपण महत्त्व पण आहे. बघा हळदीचे किती उपाय आहे. आपण चेहऱ्याच्या काही क्रीम यूज करतो किंवा खोकला असेल, सर्दी असेल, त्यामध्ये हळदीचा समावेश असतोच. याशिवाय शास्त्रीय काही गुणधर्म सुद्धा हळदीमध्ये आहे, तर त्यामुळे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असे हे हळकुंड आहे, ते तुम्ही आणा. आणि बघा ज्या दिवशी तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा कराल तेव्हा सुद्धा आपल्याला हे पूजायचे असतात. मी पूजेच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलेलं आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा चांदी जर तुम्ही घेण्याचा विचार करत असाल तर या दिवशी बघा चांदीचं तुम्ही स्वस्तिक घ्या, चांदीची तुम्ही लक्ष्मीची पावलं घ्या ज्याच्यावर काही खुणा असतात. त्याच्यानंतर चांदीचा तुम्ही शिक्का घ्या ज्यावर लक्ष्मी माता गणपती वगैरे असतात. तर असं अगदी तुम्ही छोटं घेतलं तर ते पण तुम्हाला अगदी 400-500 रुपयांपर्यंत मिळून जाईल. छोटं घेतलं, आपल्याला माहिती चांदी ही वजनावर असते, तर तुम्ही चांदीचे हे शिक्के किंवा स्वस्तिक किंवा पावलं तुम्ही घेऊ शकता. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घरातील लोकांना कपडे घ्या. तुमच्या घरामध्ये लहान मुलगी असेल, मुलं असतील तर त्यांना, मुलगी असेल तर नक्की तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी तिची बघा कुमारिकेला तुम्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करून पायावर स्वस्तिक, जसं आपण याला करतो नवरात्रीमध्ये कुमारिका पूजनला करतो, तर मग कुमारिका या लक्ष्मी स्वरूप असतात, तर त्यामुळे त्यांना सुद्धा पूजायचं आहे. घरातील लोकांना तुम्ही नवीन कपडे घ्या. आणि त्यानंतर देवांना सुद्धा तुम्ही कपडे घेऊ शकता, देवांना मुकुट घेऊ शकता, देवांचं आसन तुम्ही घेऊ शकतात, कारण देव हे आपल्या घरामध्ये नेहमी असतात, ते आपण रोज त्यांची पूजा करतो, आपण कधीही त्यांना विसरत नाही. मग त्यांना जुने कपडे वर्षानुवर्षे वापरू नका, खराब झाले असतील किंवा आधीचे चांगले असतील तर व्यवस्थित धुवून पुसून स्वच्छ करून मग ते देवांना त्या दिवशी घाला. यानंतर गजलक्ष्मी हत्ती, तर ते नसतील तर ते नक्की घ्या. बघा मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडे पण तुम्हाला मिळेल किंवा जवळपास कुठे मिळालं तर अतिउत्तम. हत्ती घेताना फक्त त्यांची सोंड वरती असली पाहिजे आणि उजवा पाय पुढे पाहिजे, हे तसा प्रकारे तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर श्रीयंत्र, कुबेर यंत्र, दक्षिणावर्ती शंख या गोष्टी मी नेहमी सांगते, परत आठवण करून देते. या वस्तूंचा खरंच खूप मान आहे. श्रीयंत्र माता लक्ष्मीचं आसन आहे, कुबेर देवता हे धनाचे देवता आहे आणि दक्षिणावर्ती शंख हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. बघा, मी मागच्या वेळेसच तुम्हाला बोलली होती, भलेही तुम्ही एक गोष्टी दोन गोष्टी कमी घ्या पण श्रीयंत्र स्थापित करा. एकदा आणलं ना परत तुम्हाला आणायची गरज नाही वर्षानुवर्षे. आता माझ्या श्रीयंत्राला जवळपास 9 ते 10 वर्ष झालेले आहे, त्याच्यावर मी नियमितपणे कुंकुमार्चन करते. तुम्ही आणून स्वच्छ गोमूत्राने पुसून, गोमूत्राने धुवून तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी त्याची पूजा करायची आहे आणि आपल्याला लक्ष्मीपूजनाला पण पूजेमध्ये ते लागणारच आहे. यानंतर लक्ष्मीची मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती बघा आपण लक्ष्मीपूजनाला पूजणार आहे. कमळामध्ये बसलेली लक्ष्मी माता शक्यतो घ्यावी, उभ्या अवस्थेत लक्ष्मी माता कधीही घेऊ नका, कारण आपल्याला आधीच माहिती माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे, आज आहे उद्या नाही, तर त्यामुळे माता लक्ष्मी ही बसलेल्या अवस्थेतच घेतली पाहिजे. कमळामध्ये बसलेली जास्त फायदेशीर असते. यानंतर कमळगट्ट्याची माळ, देवाऱ्यामध्ये बघा तुमच्या इथे लक्ष्मी मातेचा फोटो असेल, फोटो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. लक्ष्मी मातेचा फोटो नसेल, फोटो किंवा मूर्ती काही अगदी छोटा 5 रुपयाचा फोटो तरी आपल्या देवघरामध्ये लक्ष्मी मातेचा असलाच पाहिजे. आणि कमळगट्ट्याची माळ, कमळगट्ट्याची माळ म्हणजे कमळाच्या बियांची माळ असते. आपण रोज देवीला कमळ नाही वाहू शकत, कारण कमळ बघा किती प्रिय आहे माता लक्ष्मीला. नेहमी माता लक्ष्मीचा फोटो मूर्ती तिथे कमळ असतंच असतं. तर हे कमळगट्ट्याची माळ अर्पण केल्यामुळे आपल्याला कमळाचे फूल अर्पण केल्याचं पुण्य मिळत असतं. यानंतर आवळा, भगवान विष्णूंना प्रिय असा आवळा असतो. माता लक्ष्मी बघा, जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी, ती भगवान विष्णूंना सोडून कुठेही माता लक्ष्मी कधीही जात नाही. तर त्यामुळे भगवान विष्णूंना प्रिय असा आवळा आणून तो त्या दिवशी तुम्हाला पूजायचा आहे. यानंतर किचनसाठी तुम्ही काहीतरी नवीन भांडे घेऊ शकता, फक्त लोखंडाचे भांडे घेऊ नका. तुम्हाला देवाचे भांडे घ्यायचे, समजा देवांसाठी तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, तामण घ्यायचं आहे, काहीतरी तांब्याचा पळी घ्यायचं आहे, कारण आपण देवाची जी पण काही पूजा वगैरे करतो ती तांब्याच्या भांड्यांनीच केले पाहिजे. पाणी वगैरे जे पण काही अभिषेक करतो सगळ्या गोष्टी आपल्याला तांब्याच्या भांड्यांनीच केलं पाहिजे, म्हणून तुम्ही देवांचे भांडे पण घेऊ शकतात. यानंतर या दिवशी महत्त्वाचं म्हणजे एकतरी मातीचं भांडं तुम्ही घ्या. छोटीशी बघा चूल मिळते, किंवा आमच्या इथे आता नाशिकला बघा एके ठिकाणी असं खूप छान छोट्या छोट्या मातीच्या चूल, छोटंसं असं जात्यासारखं असं शोला पण आपण ते ठेवू शकतो एकदा पुजून. आणि मातीची चूल ही घरामध्ये असलीच पाहिजे, याचा सेपरेट व्हिडिओ पण आहे आपल्या चॅनलवर. ती घरामध्ये पूजल्यामुळे आपल्याला त्याचा खूप लाभ होत असतो. पूर्वी तर लोकांच्या घरी गॅस वगैरे नव्हते, चूलच असायचे, पण आता आपल्याकडे नसते. तर त्यामुळे तुम्ही शोसाठी का होईना एक छोटीशी मातीची चूल आणा, ती पूजा या दिवशी. यानंतर मीठ, वेलदोडे, लवंग, हळकुंड मी तुम्हाला सांगितलं, लाया बत्तासे सांगितले, मीठ, वेलदोडे, लवंग ह्या सुद्धा माता लक्ष्मीच्या अतिशय प्रिय वस्तू आहे. या सगळ्या वस्तू तुम्ही एका वाटीत घेऊन हळद कुंकू अक्षता अर्पण करून देवाऱ्याच्या इथे ठेवून त्यांना दिवा अगरबत्ती ओवाळा. दिवसभर त्या तशाच ठेवायच्या आहे. दुसऱ्या दिवशी या वस्तू आपण बघा चहामध्ये वेलदोडे लवंग वापरू शकतो, खाण्याच्या गोष्टी सगळ्या आपण खाऊ शकतो आणि या सगळ्या उपयुक्त वस्तू आहे, कुठली वस्तू वाया जाणार नाही. यानंतर महत्त्वाचं म्हणजे पिवळ्या कवड्या 5, 7, 11 तुम्हाला पिवळ्या कवड्या ज्या आहे त्या माता लक्ष्मीजवळ देवाऱ्यामध्ये ठेवायच्या आहे. माझ्या देवघराच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्याचदा दाखवले आहे, माता लक्ष्मीजवळ नेहमी मी 7 पिवळ्या कवड्या ठेवत असते. तर पिवळ्या कवड्या तुम्हाला घ्यायच्या आहे. यानंतर झाडू, मी याचा सेपरेट व्हिडिओ शेअर केलेला आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला झाडूची खरेदी करायची आहे किंवा छोटी शिराई पण मी तुम्हाला दाखवली होती. छोटी शिराई किंवा झाडू तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी आणायचा आहे आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला त्याची विधिवत पूजा पण करायची आहे. यानंतर धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला एकतरी धान्य घ्यायचं आहे. तुम्ही चणा डाळ घ्या, मूग डाळ घ्या, तूर डाळ घ्या, काहीही घ्या, पण एक डाळ का होईना आपल्याला घ्यायची आहे. यानंतर गाईचं तूप. बघा, गाय ही साक्षात लक्ष्मीचं रूप असते. गाईच्या अंगी 33 कोटी देवांचं स्थान असतं. गाईची प्रत्येक गोष्ट अतिशय महत्त्वाची असते. बघा, शेण, गोमूत्र सगळ्या गोष्टींचा आपण वापर करतो, म्हणून गाईचं तूप माता लक्ष्मीसमोर नेहमी आपण गाईच्या तुपाचा दिवा लावतो. तर त्यामुळे नकारात्मकता सुद्धा वातावरणातली जाते आणि घरामध्ये वातावरण चांगलं राहतं आणि आपण केलेल्या सेवेचं पुण्य आपल्याला मिळतं, घरातल्या सगळ्यांची प्रगती होते. तर त्यामुळे तुम्हाला गाईचं तूप आणायचं आहे. आणि ते असं पण आपल्याला बघा, आता सगळे हे सणवारांचे दिवस आहे, आपल्याला दिव्यासाठी वगैरे हे तूप लागतं, तर अगदी थोडं का होईना आणा, पण आणा. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला पूजेमध्ये ज्या नैवेद्याला महत्त्व आहे ते म्हणजे धने. तर धने तुम्हाला आणायचे आहे. धन्यांचा नैवेद्य आपल्याला पूजेमध्ये सुद्धा दाखवायचा आहे आणि धने जे आहे ते तुम्ही गाईला सुद्धा खाऊ घालू शकतात. धने आणायचेच आहे, काही नाही जमलं तरी तुम्हाला या दिवशी धने आणायचेच आहे. आणि या दिवशी बघा, धने कोणाला द्यायचे पण नाहीये. तुम्ही खरेदी, आता तुम्ही म्हणाल ताई माझं दुकान आहे, मग मी द्यायचे नाही का? दुकानदारांची गोष्ट नाही करत आहे मी, दुकानदारांचा तो व्यवसाय आहे, त्यामुळे ते जेव्हा कोणाला धने देतात त्या बदल्यात ते पैसे घेत असतात. तसं नाही म्हणत आहे. बघा, आपण उसनं कोणाकडून नाही आहे ग माझे धने देते का संपले, मला थोडेसेच लागत आहे पूजेसाठी, असं नाही चालणार. धनांना खूप जास्त मान आहे या दिवशी, धनत्रयोदशीच्या दिवशी, त्यामुळे धने कोणाला देऊ नका, कोणाकडून तुम्ही मागू नका. धने गुळाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला देवघरात आणून तुम्हाला ठेवायच्या आहे. स्वच्छ काही धुण्यायोग्य वस्तू असेल तर स्वच्छ धुवून घ्या पाण्याने, धुण्यायोग्य नसतील फक्त पुसून तुम्ही देवघरामध्ये ठेवून हळद कुंकू अक्षता दिवा अगरबत्ती ओवाळून पूजायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि या महत्त्वाच्या दिवशी सोनं चांदी खरेदी करता नाही आलं तरी पण या वस्तूंचा खूप खूप जास्त मान आहे. लक्ष्मीच्या अत्यंत प्रिय वस्तू आहे. या आणा, त्या पूजा आणि धनत्रयोदशीचं संपूर्ण पूर्ण फळ जे आहे ते तुम्ही मिळवून घेऊ शकतात.
खूप सोप्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या आहे, अतिशय स्वस्त या वस्तू आहे, त्यामुळे नक्की तुम्ही आणाल, त्याचा लाभ घ्याल अशी मी अपेक्षा करते. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.